आजपासून 18 दिवसांनी शिंदेंचं काय होणार? मुख्यमंत्री शिंदे आपल्या पदावर कायम राहणार की त्यांच्या समोर एखादा वेगळा निर्णय येणार? याच्यावर बरेच लोक काथ्याकूट करतायत. भाजप त्यांच्या परीने तयारीला लागलेलं आहे. उद्धव ठाकरे हे एक वेगळी नवी उभारी घेऊन किंवा नवी ऊर्जा मिळवण्याच्या धडपडीमध्ये लागलेले. पण या सगळ्यांमध्ये जर मला वेगळं काय वाटत असेल तर ते वाटतायत अजित पवार. आता तुम्ही म्हणाल हे काय सांगताय, तर मी जे सांगतोय ते आपण पुढचे काही मिनिटं जर नीट ऐकलं तर तुमच्या लक्षात येईल की उद्धव ठाकरे आणि eknath shinde हे दोघंही आपसात भांडत राहतील, एकमेकांच्या माना पकडत राहतील आणि तिसरीकडे अजितदादा पवार हे पार भाजप बरोबर मुकाबला करण्या इतपत जरी नसलं तरी भाजप बरोबर तह करण्या इतपत आपली परिस्थिती आणि आपली प्रगती साधून बसलेले असतील, इतकं मी आपल्याला सांगू इच्छितो. हे सगळं काय आहे, हे अजितदादांच्या बद्दलचं अचानक नेमकं काय आहे, हेच आपल्याला या व्हिडिओतून समजून घ्यायचं. मित्र हो नमस्कार, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, आता सध्या राज्यात 3 लोक प्रमुख आहेत, म्हणजे एक मुख्यमंत्री eknath shinde, त्यानंतर उपमुख्यमंत्री devendra fadnavis आणि उपमुख्यमंत्री अजित पवार. अजित पवार हे आता सध्या सत्तेत आहेत, त्यांच्याकडे महत्वाचं एक पद आहे. पण या सगळ्यांनी हुरळून न जाता ते आणि त्यांचे सहकारी संघटना बांधणीला लागलेले आहेत. आपण पाहतोय की मुख्यमंत्री eknath shinde हे मुख्यमंत्री असल्यामुळे अनेक वेगवेगळ्या पक्षांचे माजी नगरसेवक टप्प्याटप्प्याने त्यांच्याकडे येत आहेत. हा भाजपचा कोणता प्लान आहे ते मी आपल्याला नंतर दुसऱ्या व्हिडिओ समजावून सांगणार आहे. पण त्या येणाऱ्या माजी नगरसेवकांमुळे किंवा अडगळीत पडलेल्या काही पदाधिकाऱ्यांमुळे एकनाथ शिंदेंना असं वाटतंय की आपला पक्ष वाढतोय आणि त्या पक्षवाढीमुळे त्यांचेच काही नेते आपली पाठ आपल्याच हाताने थोपटून घेत आहेत. अजितदादा हे करत नाहीयेत. अजितदादा यांनी काल यशवंतराव चव्हाण सेंटर समोर असलेल्या महिला आर्थिक विकास महामंडळाच्या एका सभागृहामध्ये एक बैठक घेतली. ही बैठक कोणाची होती, तर ही बैठक होती महिला पदाधिकाऱ्यांची, ही बैठक होती युवक आणि विद्यार्थी पदाधिकाऱ्यांची आणि ही बैठक होती प्रमुख पदाधिकाऱ्यांची, ज्याला आपण पॅरेंट बॉडी म्हणतो, पालक संघटना म्हणतो, त्या लोकांची, जी मंडळी जिल्हाध्यक्ष आहेत किंवा जिल्हा पातळीवर जे काम करतायत अशा लोकांची आणि पदाधिकाऱ्यांची ही बैठक होती. या बैठकीमधले अजितदादा पाहिल्यानंतर माझं स्वतःचं एक मत असं झालेलं आहे की येणाऱ्या काळामध्ये भाजप जर पहिल्या क्रमांकाचा पक्ष असेल तर त्यांनी ते पहिल्या क्रमांकावर राहतीलच, कारण केंद्रातली ताकद, असलेले पैसे, यंत्रणा आणि पदाधिकारी यांचं जाळं, यामुळे ते पहिल्या क्रमांकावर राहतीलच. पण दुसरा क्रमांक जर कोणाचा असेल तर तुम्ही आत्ता नोंदवून ठेवा, तो कदाचित अजितदादा पवार यांचा असेल. याचं कारण असं आहे की ते ज्या पद्धतीत काम करतायत, ज्या पद्धतीत त्यांनी तळागाळापर्यंत जायचं ठरवलेलं आहे ते पाहिल्यानंतर, आणि त्यांनी काय म्हटलंय बघा, कालच्या बैठकीमध्ये अजितदादा असं म्हणाले की भाजप हा मोठा पक्ष आहे, राष्ट्रीय पक्ष आहे आणि त्यामुळे ते पहिल्या क्रमांकावर असतील, पण आपल्याला वरच्या क्रमांकावर राहायचंय. ते असं नाही म्हणाले की राज्यात पहिल्या क्रमांकावर आपल्याला राहायचंय, आपल्याला वरच्या क्रमांकावर राहायचंय असं अजितदादा म्हणतायत. त्यावेळेला त्यांच्या अंगचा प्रामाणिकपणा आपल्याला दिसून येतोय. आता त्यांनी दुसरं काय सांगितलं कार्यकर्त्यांना की तुम्ही कोणत्याही वादात जायचं नाहीये, युतीत निवडणुका लढणार का नाही लढणार, मुख्यमंत्री कोण होणार, उपमुख्यमंत्री कोण होणार, हा तुमचा प्रांतच नाहीये. तुम्ही पक्ष आणि तुमच्या बरोबरचे सहकारी आणि आपलं जाळं वाढवा, हे अजितदादांनी सांगितलंय. आता हे सांगून उद्धव ठाकरे आणि इतर काही नेत्यांसारखे ते नुसते सांगून नाही बसले की तुम्ही पक्ष वाढवा, आपल्याला मंत्रालयावर धडक द्यायची, विधानसभेवर भगवा फडकवायचा, असं नाहीये. त्यांना ते करण्यासाठी काय करायचंय हे देखील सांगितलं. याच्यातला पहिला मुद्दा असा होता की ज्या वेळेला जिल्हाध्यक्ष जिल्ह्यात काम करेल त्यावेळेला त्याला लागेल गाडी, त्याचप्रमाणे त्याचं इंधन, त्याच्याबरोबर असलेले कार्यकर्ते आणि त्यांना लागणाऱ्या गोष्टी, यंत्रणा, स्टेशनरी, इथपर्यंत अजित पवारांनी सगळ्या गोष्टींचा अभ्यास केलेला आहे. या संपूर्ण सगळ्या गोष्टीचं सूत्रसंचलन हे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे करत होते. सुनील तटकरे हे कमी बोलतात, काम आता सध्या तटकरेंचं काय झालंय, सध्या तटकरेंचं उद्धव ठाकरेंसारखंच थोडंसं झालंय असं रायगडमधले लोक तक्रार करतात की मी आणि माझी मुलं. पण मला असं काही वाटत नाही, माझा त्यांचा व्यक्तिगत स्नेह आहे, त्यामुळे ते कशा स्वभावाचे आहेत या सगळ्या गोष्टी मला माहिती आहेत. पण आता तटकरेंनाही आपल्या अंगच्या सगळ्या गुणांचा कस लावून घ्यायचा आहे आणि स्वतःला पुन्हा एकदा प्रूव्ह करायचंय. कारण तटकरे आधी छत्रछायेत कोणाच्या होते? शरद पवारांच्या. शरद पवारांना अख्खा महाराष्ट्र मुखोद्गत आहे आणि त्यामुळे तिथे काम करणं सोपं होतं. पण आता ते स्वतः नेते झाले. पण या सगळ्या पलीकडे आपल्याला अजितदादा कशासाठी माहिती आहेत ते धरणा बिरणाचं सांगू नका, पण अजितदादा त्यांच्या उर्मटपणासाठी, फटकून बोलण्यासाठी, प्रॉम्प्ट ऍक्शनसाठी, वेळेवर येण्यासाठी वगैरे आपल्याला अजित पवार माहिती आहेत. पण काल मी जे अजित पवार अनुभवले ते अजित पवार संघटना पुढे घेऊन जाणारा नेता, कार्यकर्त्याचं दुःख समजणारा नेता, कार्यकर्त्याची भाषा समजणारा नेता, असे अजित पवार मी काल पाहिले. eknath shinde अजितदादांसारखं कधी करणार आहेत हे मला माहित नाही, कारण त्यांचाही पक्ष असाच आहे तोडफोडीमधून बनलेला. पण त्यांच्या पक्षात होतंय काय, त्यांच्या पक्षात एक एक आमदार 25 पत्र, 30 पत्र, 40 पत्र, 5 बदल्या, 7 बदल्या, इकडच्या बिल्डरला फोन, तिकडच्या टेंडरसाठी धावाधाव, असं सगळं करताना ते दिसत आहेत. हे स्वतः शिंदेंनाही पटतंय की याच्यातून पक्ष उभा राहणार नाहीये, पण ते इतर आपल्या सहकाऱ्यांना कन्व्हिन्स करू शकत नाहीयेत असं मला वाटतं, किंवा त्यांच्या सहकाऱ्यांना कन्व्हिन्स करून घ्यायचं नाहीये, कारण प्रत्येकाला 10 रिफिलवालाच डेटा हवाय. 10 रुपये घ्या, डेटा द्या, एका दिवसात संपला तरी चालेल. पण राष्ट्रवादीचं तसं नाहीये. राष्ट्रवादीला पूर्ण वर्षभराचा डेटा घेऊन किंवा पंचवार्षिक डेटा घेऊन पुढे जायचंय. आणि त्यामुळे अजितदादा जे काय सांगतायत ते पाहिल्यानंतर जर पोटात गोळा कोणाच्या यायचा असेल तर तो उद्धव ठाकरेंच्या आणि एकनाथ शिंदेंच्याच येणार आहे. याचं कारण असं आहे की त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना, आपल्या पदाधिकाऱ्यांना थेट सांगून टाकलेलं आहे की तुम्ही बूथ ऑफिसर जे आहेत किंवा बूथ पर्यंतचा जो कार्यकर्ता आहे तो तुम्ही लक्ष केंद्रित केला पाहिजे आणि फक्त तुमच्याकडे जे येईल ते तुमच्याकडे न ठेवता ते अगदी तळाच्या माणसापर्यंत आणि कार्यकर्त्यापर्यंत पोहोचलं पाहिजे, याची काळजी घ्या, अन्यथा गाठ माझ्याशी आहे. बरं, दुसरी गोष्ट, छोट्या माणसाने मोठ्या गोष्टी बोलण्यात आणि बोलवून घेण्यात वेळ घालवू नका, हे देखील त्यांनी सांगितलेलं आहे. आणि त्यामुळे काल आधी त्यांनी सगळ्या महिला पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली, त्यावेळेलाही तिथे व्यासपीठावर तटकरे होते, हेमंत टकले होते. हेमंत टकले हे उत्तर महाराष्ट्रातल्या कोणे एकेकाळी sharad pawar आंचे डोळे आणि कान होते. अत्यंत ज्याला आपण अकॅडमिकली असा नेता म्हणतो असे ते आहेत. ते एका एलिट क्लासमध्ये काम करतात. तळाशी त्यांचा फार जरी संबंध नसला तरी संघटना बांधणी, संघटनेत कोणती पदं ती कोणाला मिळायला हवीत, त्याचे तपशील काय असायला हवेत, त्याची सामाजिक समीकरणं काय असतील, या सगळ्यावर टकले काम करतात. मी आपल्याला सुनील तटकरेंबद्दल सांगितलं. सुनील तटकरे हे स्वतःही खासदार आहेत, नेते आहेत, रायगडमधून येतात, एक क्षमता आहे आणि निवडणुकीच्या साठी जे जे करावं लागतं, जे जे अवतरण चिन्हात आहे ते सगळं करण्याची त्यांची तयारी असते. दुसरी गोष्ट, आता एकनाथ शिंदेकडे काय झालेलं आहे, सगळा मीडिया, होणाऱ्या गोष्टी या मुख्यमंत्री असल्यामुळे त्यांच्या भोवती केंद्रित झालेल्या आहेत. त्यामुळे पक्षामध्ये असलेला विस्कळीतपणा, पक्षामध्ये असलेला गोंधळ, पदाधिकारी कोणाला मेसेज देत आहेत, काय चाललंय, काय होतंय, कोणालाही काही कळत नाहीये. हे मी स्वतः अगदी जाणीवपूर्वक पाहिलं. आणि उद्धव ठाकरेंच्याकडे तर एक नैराश्याची, निराशेची, पराभूततेची भावना आहे. दोन लोक बोलतायत, त्या दोन लोकांचा कोणाशी कोणाला ताळमेळ नाहीये. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे निवडणूक किंवा पक्ष हा एका विशिष्ट व्यवस्थेने मोठा होत असतो. मग त्याला पैसे आले, यंत्रणा आली, नेत्यांची कामं आली, नेत्यांकडे काही गोष्टी पोचणं आलं, या सगळ्या गोष्टींच्या बाबतीत shivsena ही आत्ता तरी निराशावस्थेत दिसते. ठीक आहे, काही मंडळी काम करतायत, ती काम करतील, त्यातून ऊर्जा मिळेल, हे जरी खरं असलं तरी आत्ता टीम एफर्ट्स घेणं गरजेचं आहे. पण तेही काही घेतल्यासारखं दिसत नाहीये, कारण प्रत्येक जण आपली लॉबी वाढवण्यामध्ये व्यस्त आहे. सुषमा अंधारेंचं काहीतरी भलतंच चालू आहे. सुषमा अंधारेंना तर आपण शिवसेनेसारख्या कल्पवृक्षाखाली बसल्याचं जाणवतंय. त्यामुळे त्यांनी मराठवाड्यात घातलेला गोंधळ, तिथली पदं, त्या पदांवरून झालेले भांडणं, आरोप प्रत्यारोप याच्यामध्ये shivsena अडकलेली आहे. आणि भाजप हा एखाद्या मल्टीनॅशनल कंपनीसारखं काम करतो. रिझल्ट द्या नाहीतर घरी जा, हा सोपा मंत्र भाजपचा आहे. मग तिथे ते कोणालाच बक्षत नाही. अगदी बाकीच्यांचं सोडा, मुरली मनोहर जोशी आणि लालकृष्ण अडवाणी यांच्यासारख्या लोकांनाही ते आडे हातो घेतात. शिवराज सिंग चौहान आणि वसुंधरा राजे यांच्यासारख्यांनाही ते बॅकसीटवर बसवतात. तर भाजप हा न आत्ता या क्षणाला न चर्चेचा विषय आहे आपल्या. आणि त्यामुळे अजितदादांनी जे काही केलेलं आहे ते येणाऱ्या काळामध्ये भाजपचा खरा मित्र कोण असणार, eknath shinde असणार की अजितदादा असणार, हे ठरवणारा कालचा दिवस होता. अजितदादा शांतपणे कामाला लागलेले आहेत आणि ते काम करत असताना प्रचंड समयसूचकता, वेळेचं भान, आपल्याकडे कमी असलेली यंत्रणा, ती सर्वव्यापी कसं करायचं हे, आणि विशिष्टच व्यक्तींची कामं होत राहणं याला छेद देण्याची एक वृत्ती आणि प्रामाणिकपणा, स्पष्ट वक्तेपणा. एकनाथ शिंदेंना माहिती आहे की आपल्याला कोण गंडवतंय, तरी ते बिचारे त्या नेत्यांकडून गंडून घेतायत. याचं कारण असं आहे, त्यांना असं वाटतं हा दुखावेल तो दुखावेल. या त्यांच्या सगळ्या प्रक्रियेमध्ये अजितदादांचं फावलं तर नवल वाटून घेऊ नका. आणि त्यामुळे येणाऱ्या काळात भाजपचा मित्र किंवा भाजप जर समजा ड्रायव्हर सीटवर बसणार असेल तर बाजूला कोण बसणार हे येत्या काळात स्पष्ट होण्यासाठी अजितदादांनी बिगुल वाजवलंय. आणि ते बिगुल इतक्या शांतपणे वाजवलेलं आहे, त्याची फक्त ऍक्शन काल बघता आली, आवाज बाहेर आलेला नाहीये. त्यामुळे काल आलेले सगळे जिल्हाध्यक्ष किंवा लोकसभा विभागनीय असलेले जे प्रमुख आहेत, इतकंच काय, पण त्यांनी एक सगळ्यात महत्त्वाची घोषणा केली आणि ती मी सांगून या व्हिडिओचा समारोप करणार. ते म्हणाले, आतापर्यंत राष्ट्रवादी काँग्रेसला जास्तीत जास्त 6 जागा जिंकता आल्या, पण आता राष्ट्रवादी काँग्रेस त्याही पेक्षा अधिक जागा जिंकेल यासाठी तुम्ही कामाला लागा. मग मला सांगा, काकांवर भारी होण्याचाच हा पुतण्याचा कार्यक्रम आहे. आणि काही दिवसांपूर्वी आम्ही काही लोक ज्या वेळेला भेटलो होतो अनौपचारिक गप्पा मारताना, थोरले पवार असं म्हणाले होते की एकटा अजित एक लोकसभेचा उमेदवार निवडून आणू शकत नाही किंवा तो स्वतःच्या करिश्म्यावर एखादा खासदार निवडून आणू शकत नाही, हे त्यांचं स्टेटमेंट होतं. आणि त्यामुळे आता जर काकांनी असं स्टेटमेंट केलंय 60 वर्ष इतके पावसाळे काढल्यानंतर, आणि पुतण्या तर असं म्हणतोय की जे काकांनाही जमलं नाही ते आपल्याला करायचंय, त्यामुळे आता येणाऱ्या काळामध्ये काका आणि पुतण्या यांचं तुंबळ होणार हे तर स्पष्ट आहे. बरं, दुसरीकडे बघा, त्यांनी एक आणखी महत्वाची गोष्ट मांडली, ती मी सांगतो आणि इथे थांबतो. ते असं म्हणाले की कौटुंबिक कार्यक्रम किंवा आमचं असलेलं नातं हे जपण्यासाठी आणि जोपासण्यासाठी जर आम्ही भेटलो तर तुम्ही बिथरून जाऊ नका. आता पुन्हा राजकीय दृष्ट्या एक होणं नाही, त्यामुळे तुम्ही तयारीला लागा. आणि आता अजितदादा तयारीला लागलेत आणि अजितदादा तयारीला लागलेत म्हणजे कोणाचा तरी कार्यक्रम आहे. तो कार्यक्रम कोणाचा आहे हेच आम्ही आपल्याला येणाऱ्या काही दिवसांमध्ये, तासांमध्ये आणि काळामध्ये सांगणार आहोत. पण आपण त्यासाठी एकच करायचंय, टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करायचंय. तुम्ही दिवसागणिक आमच्यावर प्रेम करताय, पण ते प्रेम उत्तरोत्तर वाढवत न्या हीच आपल्याला विनंती आहे. आणि तुम्ही स्वतः व्हिडिओ पाहिल्यानंतर तो व्हिडिओ आपल्या काही मित्रमंडळींना, आपल्या काही स्नेहांना देखील शेअर करायला विसरू नका. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते आपण आमच्या इनबॉक्समध्ये आम्हाला जरूर कळवा. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल आपल्याला खूप खूप धन्यवाद. नवीन वर्ष येत आहे, त्यासाठी सज्ज व्हा आणि स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.